नवी मुंबई मध्ये विविध ठिकाणी सिडकोने घर उभारली आहेत अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नुकतेच सिडकोने घरांच्या किमती जाहीर केल्या आहेत मात्र या घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये बसणाऱ्या नसल्याने ज्यांना घर खरेदी करायची आहेत आणि ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली आहे दरम्यान सिडकोने वाशीतील घरांसाठी त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर लाखांपर्यंत दर जाहीर केले आहेत ही किंमत चाळीस ते पन्नास लाख इतकी अपेक्षित होती खारघर मध्ये घरे अठ्ठेचाळीस ते पन्नास लाखांना मिळणार आहेत तर तो दर तीस ते पस्तीस लाखांपर्यंत असायला हवा होता त्यामुळे काही अर्जदार संतापले आहेत या सव्वीस हजार घरांच्या किमती जाहीर झाल्यानंतर अनेक अर्जदारांनी नाराजी व्यक्त केली आहे या किमती सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाहीत त्यामुळे घरांच्या किमती कमी करा अशी मागणी अनेकांनी केली आहे आपण पाहूयात नागरिकांचं नेमकं म्हणणं का आहे सिडकोनी आशेवर ठेवून म्हणजे सरळ सरळ फसवणूक केल्यासारखं झालंय गेल्या दीड दोन वर्षापासून ह्या लॉटरीला साठी सर्व सा वाट पाहत होते आणि सर्वसामान्यांचा जर निवारा म्हणजे एकदम गरिबांचं घर गर होईल अशा आशेने सगळी कागदपत्र तयार भरपूर खर्च किंवा काय लागेल ती सगळी व्यवस्था करत होते आणि अचानकपणे सिडकोने जे दर सांगितले त्या दराने सर्वसामान्य पन्नास हजार जो कमवणारा आहे त्याला जर शेहेचाळीस लाखामध्ये सिडको घर देत आहे तर हे परवडणार नाहीये आणि म्हणजे हे काय केलंय त्यांनी त्यांनी घर द्यायची नाहीत का श्रीमंतांना द्यायची का बिल्डर लॉबीचा बिल्डर लॉबी सारखं त्यांना वागायचंय का असं त्यांनी स्वरूप तयार केल्यामुळे आमचा सर्वसामान्य जो आहे तो घर आता घरापासून वंचित होणार आहे आणि जर बिल्डर कडे पण घर घेऊ शकत नाही आणि त्यानंतर सरकारने पण सरकारने पण अशाच पद्धतीने सिडको mm. सारखी यंत्रणा जर असं करत असेल तर मग त्याने पाहायचं तरी कोणाकडे तरी आमची सगळ्यांना विनंती आहे सिडकोला विनंती आहे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी याकडे ताबडतोब लक्ष द्यायला पाहिजे आणि जे हे हजारो सिडको घर घेणारे आहेत त्यांच्या यांच्यासाठी त्यांनी हे दर ताबडतोब कमी करायला हवेत त्यांना परवडतील आशा याच्यामध्ये करायला हवेत यासाठी आपण साधारणपणे हजार लोकांच्या सह्यांची मोहीम सुद्धा चालू केली आणि आपण सर्वांपर्यंत जाणार आहोत मान्य मान्य फडणवीस साहेब असू द्यात मान्य एकनाथ शिंदे साहेब असू द्यात किंवा बाजी दादा असू द्यात किंवा सिडको अध्यक्ष असू यांच्यापर्यंत जाऊन आमची विनवणी त्यांच्यापर्यंत पोहचवणार आणि हजारोंच्या सह्या ज्या मोहीम जी चालू केली ती पण चांगल्यापैकी त्याला प्रतिसाद भेटत आहे आणि गोरघे आता सरकारकडे आशेने पाहताय सिडको कडे आशेने आहेत तर त्यांनी त्याकडे लक्ष द्यावं ही विनंती निश्चितच माननीय शिरसाट साहेबांनी आशेने जेव्हा लॉटरी डिक्लेअर करायची त्या डिक्लेअर करण्याच्या वेळेस दोन तीन वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी स्पष्ट सांगे ईडब्ल्यू एस वाल्यासाठी दहा ते वीस टक्के आम्ही कमी करणार आहोत आमच्या सर्वसामान्यांच्या आशा खूप हे झाल्या की खरोखर आम्हाला कोणीतरी वाली आहे आणि तो आता लक्ष देणार आहे ते सिडकोचे जर दहा आणि वीस टक्क्यांनी घर कमी दराने येणार म्हणजे आमच्या आवाक्यामध्ये येणार आणि आमचं सर्वसामान्य गोरगरीब घर घेऊ शकणार या आशेने फॉर्मची पूर्ण तयारी करण्यासाठी सगळी तयारी जेव्हा सांगता त्यांनी फॉर्म भरून घेतले ना, ना आशा आता फॉर्म भरल्यानंतर जे काही रेट्स काढले ते रेट सर्वसामान्यांना किंवा कुठे आम्ही कर्जबाजारी किंवा कोणती बँक सुद्धा तेवढी कर्ज देणार नाही अशा परिस्थितीमध्ये आज मनस्थिती सर्वांची बिघडली आहे आणि हवालदिल झालेले आहेत अशा आता अशा फक्त सरकारकडे आहे की सरकारने याकडे लक्ष द्यावं बीएचके आणि टू ची किंमत काय असली पाहिजे यापेक्षा सर्वसामान्यांना परवडतील साधारण वन बीएचके तीस ते तीस लाखाच्या आसपास असायला हवा आणि टू बीएचके के पन्नास ते साठ लाखाच्या आसपास असायला हवं तरच हे सर्वसामान्यांसाठी सामान्यांसाठी म्हणता येईल कि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत माननीय मोदीजींच्या संकलन मेळेतून ही योजना आलेली आहे मग ही योजनेचा जो मेन मुद्दा आहे किंवा जे मूळ आहे त्यालाच इथे सिडकोनी घात घातलेला आहे आणि त्यामुळे आमची इच्छा आहे की त्या, त्या पंतप्रधान आवास योजनेच्या मूळ याच्यावरती जी आहे की आपल्याला सबसिडी वगैरे जी भेटणार किंवा आशा जी आहे त्या पद्धतीने त्याचे दर पण कमी असावेत ही आपली आशा आहे जातो दोन अडीच वाजता उठतो त्या... मेहनत करतो मेहनत करून एवढे शिडकोचा फॉर्म भरला जे एवढे रेट ऐकून मी घालतो ऑफिसला आलतो पण आता ते घे रिटर्न घ्यावा काय करा काय करणार आहे गरीब माणूस काय करणार आहे तीस वर्षात काय करू नाही शकत आता काय करणार आता असे रेट वाढल्यानंतर मग कसं घेणार आम्ही आणि आमचं याच्यावर हे सगळं आणि गव्हर्नमेंटने सगळं रेट पहिले कमी सांगितले ना आता वाढवले एकदम तर कसं होणार आम्हाला आम्ही कसे पैसे भरणार कसं घर आपण हे करू शकतो कमीत कमी अठ्ठावीस ते तीस लाखापर्यंत पाहिजे वन के आणि चाळीस पंचाळीस वर टू एच के पाहिजे तर गरीबांना की घेऊ हे बेटर नाही तर काय फरक फॉर्म रिटर्न घेणार आलो होतो रेट काढल्यानंतर त्यासाठी विनंती करतो गव्हर्नमेंटला रेट कमी करा लॉटरी बद्दल तर उत्साह होता आताचा रेट बघून तर उत्साह कमी झालाय असं वाटतंय की आता फॉर्म भरू की नाही हा प्रश्न तर पहिला आहेच आणि ते रेट तर खूपच वाढलेले आहेत स्वप्न एका तर्फे मला असं वाटतं की तोटत चाललंय घरासाठी काही मोठा भाव असल्याबद्दल मी मला करायचं होतं महानगरपालिकेमध्ये पगार तर कमीच आहे आम्हाला त्या हिशोबाने बघायला गेलो की रूमचे रेट तर भरपूर वाढलेले आहेत तर ते त्याप्रमाणे आता काय करू हा विषय मोठा झालाय तर रूमचे रेट कमी करण्यात यावे हे माझ्याकडनं अपेक्षा आहे सिडकोच्या लॉटरीसाठी मुलीचा आणि मुलाचा फॉर्म भरलेला होता परंतु आता जर किंमत पाहिली तर ते माझ्या कॅपॅसिटीच्या बाहेर जात आहे असं मला वाटतं त्यामुळे नाही इराजा असतो मला एखाद्या वेळेस हा फॉर्म म्हणजे पुढची पुरुषाची रद्द करावी लागेल पूर्वी मला तर काही सिडकोतर्फे कधी लॉटरी लागलेली नाही मुलांना मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांना लागेल अशी अपेक्षा होती पण त्यांना पण नाही लागू शकत अशी किंमत असेल तर त्यामुळे असं मला वाटतं की भविष्यात शिडकोतर्फे सर्वसाधारण लोकांना घर घेणं अवघडच आहे कारण लोनची प्रोसिजर सुद्धा त्या सॅलरीच्या प्रमाणात जर पाहिलं तर तेवढं लोन होणार नाहीये तर त्यामुळे ही प्रोसिजर सर्वसामान्यांसाठी खूप किचकट वाटते किंमतीच्या मानाने मला वाटतंय वन पी एच के तीस लाखाच्या आसपास आणि टू पीएच के पन्नास लाखाच्या आसपास असावी असं मला वाटत तर ते सर्व साधमान्य लोकांना परवडू शकेल आवाज टोळेसाठी पंकज बेलवंशी सह पुरुषोत्तम कनोजिया नवी मुंबई